चला, नमस्कार सगळ्यांना. स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर या ठिकाणी आपण एक इंग्रजी व्याकरणाचा प्रश्नसंच पाहणार आहोत. आता या ठिकाणी जर मी सुरुवात वगैरे केली असेल, today we are going to take a lecture on English grammar question set वगैरे, तर हे पूर्ण इंग्रजी सांगण्यापेक्षा काही इंग्रजी प्लस मराठी वगैरे कवर करूयात, म्हणजे काय अंडरस्टँडिंगला बेटर होईल. तर पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि सर्वात महत्त्वाचं, ही परीक्षा तुमची काय TCS वगैरे घेणार आहे, तर TCSने घेतलेल्या सगळ्या अशा इंग्रजी व्याकरणावरील प्रश्नांचा सखोल असा अभ्यास करा. म्हणजे काय, दररोज 25-25 प्रश्न TCSने विचारलेले जरी सोडवलात आणि तुम्ही कितपत बरोबर येत आहात, तर ॲज it is तेवढा स्कोअर तुम्हाला या ठिकाणी जो पेपर आहे त्यामध्ये येऊ शकतो. कारण का इंग्रजी व्याकरणाचा जो काही सिलेबस आहे तो ऑलमोस्ट सारखाच आहे आणि जो आत्तापर्यंत ज्या काही परीक्षा झालेल्या आहेत तशा जवळपास इंग्रजी व्याकरणाच्या म्हणतोय फक्त 700 ते 900 प्रश्न आहेत हे इंग्रजी व्याकरणावरीलच, तर ते सगळे एकत्रित केलेले आहेत आमच्या टीमने. एक जवळपास 700 म्हणा, 650 म्हणा, हे वरचे जे एक्स्ट्रा आहेत ते काही रिपीट झालेले असतील. तर ज्यांना कुणाला हवे असतील त्या प्रश्नांची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा आणि त्याची फी जी आहे ती फक्त आणि फक्त 50 रुपये आहे. त्यामुळे वेळ न गमावता माझा जो नंबर आहे 7620174396 या नंबरला संपर्क करा, त्या ठिकाणी नोट्स वगैरे मिळून जातील. चला, वेळ न गमावता पहिला प्रश्न काय म्हणतो, select the most appropriate option, fill in the blank वगैरे. तर त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे की Hari dash his maths table well before the test. तर या ठिकाणी काय दिलेलं आहे की हरीनं जो काही पाढे वगैरे म्हणतो ना आपण मॅथ्स टेबल, तर ते चांगल्या पद्धतीनं पाठ वगैरे केलं ते परीक्षा होण्याच्या अगोदर. परंतु याच्यामध्ये काय आहे, आपल्याला रिकाम्या जागेमध्ये शब्द वगैरे ॲड करायचा आहे. तर ॲज it is हे काय झालं, एक पास्टमध्ये गेलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जे वर्ब फॉर्म आहेत ना, म्हणजे क्रियापदाचा पहिलं रूप, दुसरं रूप, तिसरं रूप, त्यानंतर ING form, तर याचं यूज कुठं कुठं होतं हे लक्षात असू द्या, सगळ्यात महत्त्वाचं ते करून घ्या. आता याच्यामध्ये पास्ट फॉर्ममध्ये वगैरे किंवा योग्य क्रियापद कोणतं बसेल, तर हे लर्नट जे आहे ते या ठिकाणी या रिकाम्या जागेत व्यवस्थित येऊन जाईल. आता हे जे हॅड लर्न, याचा सगळ्यांचा अर्थ काय आहे, की शिकला आहे, शिकला हे सगळं आणि हे लर्निंगचं शिकत आहे हे याचे अर्थ वगैरे होतात. परंतु प्रॉपर असं टेन्स जर विचार केलं, नेमकं कोणता टेन्स आहे किंवा कोणत्या टेन्समध्ये हे वाक्य मोडतं ते तुम्ही पाठ करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे टेन्सचं स्ट्रक्चर आहे ना ते तुम्ही पाठ करा. सब्जेक्ट, वर्ब प्लस त्यानंतर ऑब्जेक्ट वगैरे, ते क्रियापद वगैरे ते सगळं पाठ करून जा. जो काही तक्ता आहे, 12 टेन्स आहेत ना, ते सगळे ऑलमोस्ट पाठ करा. 100% त्यावर एक प्रश्न दिसेल तुम्हाला. आता याच्यामध्ये खूप सारे आहेत. महत्त्वाचं म्हटलं तर हे काय झालं, V third form होईल आणि लर्न NED जर लागला लर्नला तर ते झालं V third form. आता अजून एक लक्षात असू द्या, समजा टू लर्निंग वगैरे जे आहे ना हे कशामध्ये असतं तर परफेक्ट टेन्समध्ये असतं बरं. हे परफेक्ट टेन्समध्ये हे क्रियापद वापरलं जातं या पद्धतीचं, लक्षात असू द्या. आणि वर्ब टू जे आहे ते पास्ट टेन्समध्ये यूज करतात. आणि वर्ब वन ज्याच्यामध्ये लर्न जे आहे ना, लर्न हे झालं वर्ब फॉर्म पहिल्या वर्ब फॉर्मेशनमध्ये, जे की तुम्हाला प्रेझेंट सिम्पल टेन्समध्ये वापरलं जातं. आलं लक्षात? तर हे शिकून घ्या, तुम्हाला 100% जमून जाईल, तेवढं काय हार्ड नाही आहे पार्ट हा. त्यानंतर चूज the correct, याच्यामध्ये अँटोनॉमी वगैरे हा जो आहे तो तुम्हाला विरुद्धार्थी शब्द, विरुद्धार्थी समानार्थी कसं करायचं, एक व्होकॅबलरीचं पुस्तक वगैरे मार्केटमध्ये भेटतं ते घ्या, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त व्होकॅब असतात ते जास्तीत जास्त करा. आता शेवटचं सगळ्यात महत्त्वाचं स्टडी मटेरियल म्हणजे फक्त आणि फक्त प्रश्नांची प्रॅक्टिस करणं, तेच तुम्हाला उपयोगी पडेल. बाकी सगळं हे वाचत जर बसाल तर काहीच कव्हर नाही होणार. बघा आता याच्यामध्ये काय दिलेलं आहे, फिलिस्टीन हा जो आहे तो याला काय म्हणतात लक्षात असू द्या. हे याचा अर्थ काय होतो, असंस्कृत होतो, असंस्कृत म्हणा, अशिक्षित वगैरे म्हणा. आता याच्यामध्ये याचा अर्थ वेगवेगळा आहे. जे अगोदर ज्यू धर्माचे शत्रू असणाऱ्या लोकांना सुद्धा हे फिलिस्टीन या नावानं ओळखलं जात होतं किंवा एक कल्पना होती. तर याच्या ठिकाणी जे कल्चर्ड आहेत किंवा सुशिक्षित ज्यांना आपण म्हणतो ते किंवा शिक्षित वगैरे, तर हे कल्चर्ड जे आहे ते त्याचं काय होईल, विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी याचा होईल. आलं लक्षात? आणि तुम्हाला काय म्हणतो, जे दैनंदिन जीवनातले आहेत त्यावर जास्त फोकस करा. बघा, the meeting dash at 5:30. तर याच्यामध्ये काय दिलेलं आहे, तर ही जी मीटिंग आहे ती सुरू होणार आहे काही क्षणामध्ये म्हणा किंवा अर्ध्या तासा, सॉरी हे. तर बघा इथं काय दिलेलं आहे याच्यामध्ये नेमकं आता कोणतं क्रियापद वगैरे हे सुद्धा त्याच याच्यामध्ये म्हणा.
तर या ठिकाणी जे आहे ते काय येईल? स्टार्ट्स येईल. हे जे आहे ते starts, STARTS, starts at the half past five. आता याच्यामध्ये बघा, याचं अजून एक किंवा या ठिकाणी जर समजा ऑरमध्ये तुम्हाला will start जर असलं असते ना, तरीसुद्धा हे ऑप्शन याच्या बदल्यात हेही सुद्धा यूज करू शकता. हे काय याच्यामध्ये काय ते टेन्सच्या याच्यामध्ये आहे. तुम्हाला काय म्हणतो, फक्त टेन्सवर तुम्ही फोकस करा. सगळ्यात महत्त्वाचं आज तुमचं दररोज आपण एक एक टॉपिक सांगत जाईन मी तुम्हाला, ते तुम्ही कंप्लीट करा. आज तुमच्यासाठी होमवर्क असेल टेन्सचं, टेन्स कंप्लीट करून घ्या, ते तुम्हाला उपयोगी पडेल. त्यानंतर पुढे पहा, give the one word substitution. आता बघा, एक शब्द द्या. तुम्हाला खूपदा म्हटलो, एक शब्द 100% येतं. तर त्याच्यामध्ये काय आहे? One who hides away on a ship to obtain a free passage. तर याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की एक असा प्रवासी आहे जो मोफतमध्ये प्रवास करतो, तर त्याला काय म्हणतात? जो एक कशाचा प्रवासी दिलेला आहे या ठिकाणी? शिप म्हणजे जहाजामध्ये मोफत प्रवास करणारा व्यक्ती, त्याला काय म्हणतात? स्टो अवे. हे जे आहे ते संकल्पना त्या ठिकाणी त्याला लागून आहे किंवा त्याचं ते आहे. आणि त्यानंतर आता बघा, हे जे कंपोजिटर आहे ना, हा एक अक्षर जुळवणी करणारा, आपण म्हणतो ना अक्षर जुळवणारा वगैरे, त्याला म्हणतात. त्यानंतर हे शिपराईट म्हणजे काय? हे जहाज बांधणी काम करणारा, जहाज बनविणारा म्हणा किंवा बांधणी वगैरे करणारा. आणि हा जो आहे ना स्टोकर, हा त्या जहाजाची जी काही भट्टी वगैरे असते ना, ते अगोदरच्या काळातल्या संकल्पना आहेत बरं, त्यावर लक्ष ठेवणाऱ्या व्यक्तीला हे स्टॉकर या नावानं ओळखतात. आलं लक्षात? त्यानंतर the bell. आता बघा, हे सुद्धा टेन्सच आहे. मी ऑलमोस्ट TCSचं पाहिलं, त्याच्यामध्ये प्रत्येक प्रश्नामध्ये म्हणजे ज्या ठिकाणी 25 प्रश्न असतील ना, त्यातले 2 ते 3 प्रश्न टेन्सवर विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळे काळजीपूर्वक तुम्हाला सांगणं एकच आहे, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करण्या अगोदर हे जे आहे महत्त्वाचे महत्त्वाचे टॉपिक त्यावर जास्तीत जास्त करा. आता काय म्हटलं, the bell dash when we enter the class. तर याच्यामध्ये काय आहे, हॅड रंग या ठिकाणी हे येईल. हा एक नेरेटिव्ह वगैरे सांगत आहे वगैरे, तर लक्षात असू द्या. त्यानंतर पुढे पहा, परत याच्यामध्ये एक म्हणी दिलेला आहे, select the most appropriate meaning of the given idiom. Idiom म्हणजे काय, हे म्हणी असतात बरं, लक्षात असू द्या. तर खूप सारे विद्यार्थी एवढंही येत नाही म्हणून असे कमेंट वगैरे करतील, तर तुम्हाला सांगू इच्छितो, खूप साऱ्या महिला किंवा विद्यार्थी असे आहेत की ज्यांचा गॅप आतमध्ये पडलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडं त्यांना विसरभोळा किंवा हे लक्षात आहे बट त्यांना कळत नाही की बाबा हां हे वाचलेलं होतं बट लक्षात येत नाही. त्यामुळे हे सगळं इन डिटेल सांगण्याचं कारण तेच आहे.
तर सिलेक्ट the most हे जे व्यवस्थित मिनिंग, या म्हणीचा अर्थ वगैरे शोधायचा आहे. तर to be like peas in a pod. आता याच्यामध्ये काय दिलेलं आहे? पीज पॉड हे जे आहे ते काय, म्हणजेच हे जे शेंगा असतात ना, पीज इन अ पॉड, हे पॉड शेंगा, शेंगामधील जे वटाण्यासारखे बिया म्हणा, हे काय सारखेपणा, वटाण्यासारखे असलेले जे काही असतात ना, तर त्याचा हा अर्थ आहे. म्हणजे काय, एकसारखे दिसणारे आहेत, तर ते म्हणजे काय होतील इथे येईल to be alike in a every way. हे जे आहे ते सर्व एकसारखे. असं कुठं नसतं ना की कोणत्याही एखाद्या, आता इथं शेंगाचं उदाहरण दिलेलं आहे, शेंगामधील बिया ज्या आहेत त्या समान आकाराच्या असतात ना, जे परिपक्व वगैरे असतं, तर ते सर्व एकसारखे दिसतात. तर याच्यामध्ये आता बघा, हे टू शेअर एव्हरीथिंग इक्वली दिसले, बट हे शेअर करायचं आहे का, शेअर वगैरे नाही आहे. त्यानंतर स्टडीचा याचा संबंधच नाही आहे. परत फायटिंगचा सुद्धा संबंध नाही आहे. त्या ठिकाणी असतं एक ॲज it is तशा पद्धतीचं असतं. त्यानंतर एक्सक्लोमेटरी किंवा उद्गारवाचक चिन्ह या ठिकाणी दिलेलं आहे, what a beautiful surprise. तर याच्यामध्ये काय असतं लक्षात असू द्या, हे जेव्हा वाव हे त्याचं काय झालं, उत्तर झालं. आता हे वाव कशा ठिकाणी वापरतात त्याचे काही टर्म्स आहेत, ते टर्म्स तुम्ही शोधून घ्या, तुम्हाला 100% मिळून जातील उत्तरं वगैरे. आता हे काय व्हेरी इम्प्रेस्ड, म्हणजे समजा एकदा इम्प्रेस वगैरे झाली, त्यानंतर सरप्राईज असेल, सरप्राईज्ड वगैरे झाली असेल, तर त्या ठिकाणी हे वाव वापरलं जातं. त्यानंतर हे जे आहे कोणतं उफ, हे जे आहे उफ वगैरे, तर हे जे आहे हो आपण जसं हॉरर म्हणजे जे आपल्याला समजा एकदम भीतीदायक वगैरे स्थिती वगैरे असेल, अब्बा असं तसं म्हणतो ना आपण मराठीमध्ये, त्याच पद्धतीचं हे इंग्रजी आहे. त्यानंतर हे आऊच आपण सिम्पली सहज वर्ड करतो. एक समजा तुम्हाला सडनली पेन झालं, लक्षात असू द्या, सडनली पेन, समजा काही टोचलं वगैरे, तर तेव्हाच तेव्हा आऊच वगैरे आपण करत असतो, जास्त करून मुले वगैरे म्हणा. त्यानंतर मुलंही वगैरे जे म्हणजे त्यांच्या त्यांच्या एक्सप्रेस करण्याच्या काय आहेत त्या पद्धती वगैरे आहेत. त्यानंतर हे आलास वगैरे हे आपण काय सॅडनेस वगैरे दर्शविण्यासाठी काय करत असतो, हा यूज करत असतो हे वर्ड. आलं लक्षात. त्यानंतर इथं काय म्हटलं, select the incorrectly spelt word. आता इथं काय म्हटलं की तुम्हाला जे आहे ते चुकीचा असलेला शब्द जे शाब्दिकदृष्ट्या आहे ते ओळखायचं आहे. तर हेच जे आहे ते चुकीचं आहे. याच्यामध्ये काय येईल, फक्त हे जे टी ओ आहे ना, ओच्या जागी काय येईल, ई येईल, लक्षात असू द्या.
ई वगैरे येईल या ठिकाणी. तर हे याचा अर्थ वगैरे तर आपल्याला काही विषय नाही, बट लक्षात असू द्या, पारंगत असलेला वगैरे त्याला म्हणतात. तर आशा करतो व्हिडिओ हेल्पफुल ठरला असेल आणि नवीन नवीन भाग वगैरे अपलोड करायचे आहेत का, नक्की अभिप्राय द्या. म्हणजे काय, तुम्हाला उपयोगी पडत असेल तर पहा आणि काही डाऊट वगैरे असतील नक्की कमेंट करा. शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, नक्की कमेंट करसाल अशी आशा करतो. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.